मध्य प्रदेशमधून पिकअप गाडीतून गुटखा जात असल्याची गोपनीय माहिती चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळाल्याने ग्रामीण पोलीस स्टेशनचे API Sheshrao Nitanware व कर्मचारी यांनी चोपडा शिरपूर रस्त्यावरील हातेड फाट्याजवळ सापळा रचला असता त्या ठिकाणी शेंदवाकडून धुळ्याकडे जाणाऱ्या पिकअप गाडीमध्ये गुटखा वाहतूक करताना आढळून आले. गाडीमध्ये बंदी असलेला विमल पान मसाला, सुगंधी तंबाखूसह पिकअप गाडी असा 6,78,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एका इसमास अटक करण्यात आली आहे. याविषयी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितले.
काल रोजी API Nitnaware साहेब आणि स्टाफने गुटख्याची गाडी पकडलेली आहे. गुटखा वाहतूक व किराणा वाहतूकची गाडी होती. त्यामध्ये 5 पोते गुटख्याचे, एकूण 1040 पुडे आणि पिकअप आमच्या ताब्यात आहे. आमच्या हद्दीमध्ये लासूर रोडला ती गाडी पकडलेली आहे आणि आरोपी ताब्यात आहे. पुढील तपास चालू आहे. एकूण माल आहे 6,78,800 रुपयाचा. ती कुठे जळगावकडे कुठेतरी चालली होती. त्याचा तपास चालू आहे, कुठे जात होती याची माहिती घेतो आहे.